ही कथा नुसती ऐकली तरीही आपल्याला 16 सोमवार केल्याचे पुण्य लाभते. सगळ्यांच्या सर्व अडचणी दूर होतात, त्यासोबत जी काही इच्छा असेल ती नक्की पूर्ण होते. चला तर मग सुरुवात करूया या कहाणीला. एक नगर होते. त्या नगरामध्ये एक महादेवाचं देऊळ होतं. एके दिवशी काय झालं, शिवपार्वती फिरता फिरता त्या मंदिरामध्ये आले. सारीपाट खेळू लागले. सारीपाट खेळता खेळता पार्वतीने विचारलं, गुरुवाला विचारलं, डाव कोणी जिंकला? त्यानं शंकराचं नाव सांगितलं. पार्वती देवीला खूप राग आला. गुरुवाला म्हणाल्या, तू कोडं सोडशील, तू कोडी होशील, असा म्हणून त्यांनी त्याला शाप दिला. तसं त्याला असह्य वेदना होऊ लागल्या आणि तो कोडी झाला. पुढे काही दिवस गेले. देवळामध्ये काही अप्सरा आल्या. त्यांनी तो गुरव कोडी पाहिला. त्याला कारण कुशील गुवारानं गिरिजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, तू भिवू नकोस, घाबरू नकोस, तू 16 सोमवाराचं व्रत कर, म्हणजे तुझं कोडं सुटून जाईल. गुरव म्हणाला, हे व्रत कसं करावं? त्याला त्यांनी सांगितलं, सारा दिवस उपवास करायचा आहे, संध्याकाळी आंघोळ करायची, त्यानंतर शंकराची पूजा करा. त्यानंतर अर्धा शेर कणिक घेऊन त्यामध्ये तूप आणि गूळ घालायचं आणि ते खायचं आहे. त्या दिवशी मीठ खायचं नाही. त्याचप्रमाणे 16 सोमवारी व्रत करायचं. 17व्या सोमवारी 5 शेर कणिक घ्यायची, त्यामध्ये तूप घालायचं, गूळ घालून त्याचा चुरमा करायचा आहे. देवळामध्ये घेऊन जायचं आहे, महादेवांची पूजा करायची आहे आणि चुरम्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. पुढं त्याचे 3 भाग करायचे. पहिला भाग देवाला द्यायचा आहे, दुसरा भाग हा ब्राह्मणांना वाटायचा आहे, नाहीतर गायींना द्यायचा आहे, आणि जो तिसरा भाग आहे तो आपण घरी जाऊन आपण सहकुटुंबी भोजन करायचं आहे, असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढं गुरुवानं ते व्रत केलं. गुरव चांगला झाला. पुढं काही दिवसही शिवपार्वती शंकर पार्वती पुन्हा त्या मंदिरामध्ये आले. पार्वतीनं त्या गुरुवाला पाहिलं आणि विचारलं, तुझा कुष्ठरोग कसा काय बरा झाला? गुरुवाने सांगितलं, मी 16 सोमवाराचं व्रत केलं आहे, त्यानं माझं कोडं गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिनं आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत करायला सुरुवात केली. जेव्हा हे व्रत समाप्त झालं, कार्तिक स्वामी लगेच त्यांना भेटायला आले आणि दोघांनाही फार आनंद झाला. त्यानं आईला विचारलं की मी तुझ्यावर तर रागवून गेलो होतो, पुन्हा भेटणार नाही असं ठरवलं होतं, तरीही माझ्या मनामध्ये तुला भेटण्याची इच्छा कसं काय निर्माण झाली असेल? पार्वतीने त्याला 16 सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामींनी देखील हे व्रतच केलं. त्यांचा एक ब्राह्मण मित्र होता. तो इतर देशांमध्ये फिरायला गेला होता.
त्याला सहज त्यांची भेट झाली. त्यांनी सांगितलं की हे 16 सोमवाराचं व्रत आहे, हे तू करशील तर तुला नक्की लाभ होईल. ब्राह्मणाने ते ऐकलं आणि लग्नाचा हेतू मनामध्ये धरला आणि मनोभावे 16 सोमवाराचं व्रत केलं. समाप्तीनंतर तो एका ठिकाणी गेला. फिरता फिरता एका नगरामध्ये तो आला. त्याला एक चमत्कारच झाला. तिथल्या राजाच्या मुलीचंच लग्न होतं. लग्नाला अनेक देशांचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित झाले होते आणि राजाची अशी अट होती की त्याच्याकडे एक हत्तीण होती. तिच्या सोंडेमध्ये माळ दिली. ती माळ ती ज्या मुलाच्या गळ्यात घालेल तोच तिच्या मुलीचा वर म्हणून निवडला जाईल. आणि काय झालं, त्या हत्तीणीनं ती माळ या ब्राह्मणाच्या गळ्यामध्ये टाकली. माळ ज्याच्या गळ्यात घालेल, हत्तीण घालीन, त्याला आपली मुलगी द्यायची असा त्याचा पण होता. त्यामुळं तिथं आपला हा ब्राह्मण मोज पाहायलाच गेला होता. पण हत्तीणीनं माळ टाकल्यामुळे राजाने त्याला त्याची मुलगी दिली. दोघांचं लग्न लावून दिलं आणि त्यांचं लग्न झालं. पुढं काय झालं तर एक राजाची मुलगी झाली. ती तशी दोघं नवरा बायको एके दिवशी खोलीत बसली होती. बायकोने नवऱ्याला प्रश्न केला की तुम्ही असं कोणतं पुण्य केलं आहे ज्यांच्यामुळे मी तुम्हाला प्राप्त झाले? तर त्याने 16 सोमवाराच्या व्रताबद्दल तिला सांगितलं. त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरता तिने पुत्रप्राप्तीसाठी ती व्रत करायला सुरुवात करू लागली. तिला सुंदर असा मुलगा जन्माला आला. तो मोठा झाला आणि त्याने देखील आईला विचारलं की मी कोणत्या पुण्याने तुला प्राप्त झालो? ती त्या व्रताचा तिने देखील त्याला महिमा सांगितला. त्याने राज्यप्राप्तीची इच्छा अशी मनात धरली आणि तो व्रत करू लागला. त्याला राजा व्हायचं होतं. तर काय चमत्कारच घडला. एकदा फिरता फिरता तो एका नगरामध्ये आला होता आणि राजाला मुलगी नव्हती, एक मुलगी होती, मुलगा नव्हता. तेव्हा कोणीतरी एखादा सुंदर गुणवान आणि नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी असं त्याच्या मना होतं. आणि राजाला त्या पुत्राची गाठ पडली. राजानं त्याला पाहिलं, तो राजचिन्ह त्याच्या दृष्टीस पडला. राजानं त्याला आपल्या घरी आणलं आणि आपल्या मुलीला त्याच्यासोबत लग्न लावून दिलं, कन्यादान केलं, त्यासोबतच सगळं राज्य त्या मुलाला देऊन टाकलं. इतकं होत आहे तोपर्यंतच ब्राह्मणाचा 17वा सोमवार देखील झाला आणि ब्राह्मणपुत्री देवळी परत आला. त्याने बायकोला निरोप पाठवला की 5 शेर कणिकाचा चुरमा पाठवून दे. राणीला वाटलं की चुरमा जर दिला तर लोक आपल्यावरती हसतील, आपण राणी आहोत त्यामुळे आपण शोभेल असं काहीतरी द्यावं. त्यामुळे तिने चुरमा वेळेवर पाठवलाच नाही. व्रतभंग झाला आणि देवाला रागच आला. त्यानं राजाला दृष्टांत दिला आणि काय म्हणाले, राणीला घरात ठेवशील तर राजाला मुकशील.
दारिद्र्यात पडशील असा त्यानं शाप दिला. आणि दुसऱ्या दिवशी ही गोष्ट राजाने प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, राज्य हे तिच्या वडिलांचं आहे. आपण असं करू लागलो तर लोक आपल्यालाच दोष देतील. याकरता असं करणं अयोग्य आहे. पण राजाला वाटलं की ईश्वरांनी स्वतः दृष्टांत दिला आहे मला, तेही त्यांचाही अपमान करणं अयोग्यच आहे. मग त्यांनी एक विचार केला, तिला नगरातून हकलून लावलं. पुढं ती गरीब झाली. नगरानगरांमध्ये हिंडू लागली, दीन झाली, रस्त्यात फिरू लागली. जाता जाता एका नगरीत गेली. तिथं एका म्हातारीच्या घरी ती उतरली. तिनं तिला ठेवून घेतलं, खाऊ पिऊ घातलं आणि एके दिवशी त्या म्हाताऱ्याने तिला चिवट विकायला पाठवलं. दैवाची गती एवढी विचित्र होती, ती बाजारात चालता चालता मोठा असा वारा आला, सगळं चिवटं उडून गेली. तिनं तिला घरी येऊन म्हातारीला सगळं सांगितलं. म्हातारीनं तिला हकलून लावलं. ती पुढे निघून गेली. तसं एका तेलाच्या घरी गेली. तेलाच्या घरी तेलाने भरलेल्या घागरी होत्या. त्यांच्यावर तिची नजर पडताच त्या सगळ्या घागरी तेल सगळं सांडून गेलं. त्याला राग आला, त्याने देखील तिला हकलून लावलं. तसंच ती पुढं चालत चालत एका नदीकाठी गेली. नदीला पाहताच नदीमध्ये खूप सारं पाणी होतं. तिने जेव्हा पाहिलं नदीचं सगळं पाणी आटूनच गेलं. तशीच ती पुढे गेली. एक सुंदर तळं होतं. त्याच्यावर तिची नजर गेली. तसं पाण्यात सगळे किडे पडले, पाणी नासून गेलं आणि जे रोज तिथं गुराखी यायचे ते तिथं जाऊन मागे फिरू लागली. गोरढोरं ही ताणलेलीच राहिली. तसं त्याला एक पुढे तिला एक गोसावी भेटला. त्यानं तिला विचारलं, कोण कुठची आहेस तू? तिने सगळं सांगितलं. तिला गोसाव्याने आपल्या घरी घेऊन गेला. तिला त्याने आपली मुलगी मानलं आणि ती तिथंच राहू लागली, कामधंदा करू लागली. आणि जिकडे तिकडे तिची दृष्टी जाऊ लागली त्या दृष्टीची तिचे किडे पडत असेल किंवा ज्यामध्ये तिची दृष्टी जाईल ते सगळं खराब होत असेल. असा चमत्कार नेहमीच होऊ लागला. मग गोसाव्याने विचार केला की हिला अंतर्दृष्टी लावली, तिच्या पदरी व्रत मोडल्याचं पाप आहे असं त्याला जाणवलं. त्यामुळे ते नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असं त्याने ठरवलं. मग त्यांनी शंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्यानं राणीबद्दल प्रार्थना केली. शंकरानं तिला 16 सोमवाराचं व्रत करायला सांगितलं व आपण अंतर्धान पावले. नंतर गोसाव्यानं तिच्याकडून 16 सोमवाराचं व्रत करून घेतलं आणि जसं की तिचं व्रत पूर्ण होतंय तोपर्यंतच तिच्या नवऱ्याला तिची भेटीची इच्छा उद्भवली. त्याने दूत पाठवले. त्यांना ते शोधता शोधता गोसाव्याच्या मठात आले. त्यानं राणीला तेथे पाहिलं. सगळ्यांना आनंद झाला आणि असाच निरोप राजाकडे पाठवला. राजा स्वतः मठामध्ये आले आणि गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला, वस्त्र दिले आणि गोसावी म्हणाला, राजा राजा, ही माझी धर्मकन्या आहे. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतलं होतं. ती तुझी स्त्री, तुझी पत्नी, तिला आता घरी घेऊन जा. आणि असं म्हणून त्यांनी त्यांना वाटं लावलं.
राजाने होय म्हटलं. गोसाव्याला जोड्यानं नमस्कार केला आणि राणीला घेऊन आपल्या नगरीमध्ये आला. पुढे मोठा उत्सव केला. दानदक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले आणि राजा राणींची भेट झाली. आनंदाने रामराज्य सुरू झालं. तुम्हीही असे शंकराला प्रसन्न करून तुमचे रामराज्य सुरू करा. धन्यवाद.